आम्ही ॲडिशनल सीपींना भेटायला गेलो. भेटायला जायच्या अगोदर तो दोन तास आम्हाला बसूनच ठेवलं. अगदी ठेवणारच ना, कारण त्यांचे हप्ते बंद केले ना आम्ही, आमच्यामुळे त्यांचं नुकसान झालंय, त्यांच्या दुकाने बंद व्हायला लागल्यात ना. दोन तास तर आम्हाला वर बोलवलंच नाही. त्याच्यानंतर दोन तासानंतर पी आर ओ, ॲडिशनल सीपीचे पी आर ओ बरं का, गीते साहेब यांच्याकडं आम्हाला म्हणजे यांनी पहिलं त्यांच्यासोबत चर्चा करायची. मग गीते साहेबांचं काम काय आहे, तुम्ही कशासाठी आलात? आम्ही त्यांना सांगणार, गीते साहेब पुढे जाऊन ॲडिशनल सीपींना सांगणार की अशा अशा महिला आलेल्या आहेत आणि त्यांचं असं काम आहे. परंतु गीते साहेबांनी तेवढंच नाही केलं. गीते साहेबांनी काय केलं माहिती का? हा काय आहे तुमचं, बरं हां मग काय, मग मी सांगायला लागले की सर असं असं आहे, पोलिसांना ज्या वेळेला आम्ही कळवतो त्यावेळेला समोरच्या लोकांना खबरी दिले जातात, त्यांना पळवण्यात येतं, तिथं रेड होत नाहीये. आणि ज्या वेळेला आम्ही जाऊन तिथे रेड करतो त्यावेळेलाही पोलीस दिरंगाई करतात. आम्ही ज्या वेळेला त्यांना सांगतो तिथे जाऊन की इथे असं आहे, कुणी सांगितलं तुम्हाला जायला, तुम्ही कसं काय कायदा हातात घेतात?